ये ना जाने तेरी तुझको जाने सीने से परदेसी एक जिंदगी.
तर हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या new एक व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्लॉगमध्ये आपण म्हणजेच नेमकं सकाळी सकाळी उठलेलो आहे, नेमकं सन पण निघत आहे मित्रांनो इकडून. आणि इकडे पाहू शकता इथलं आपल्या गोलू आपल्या गोलू भाऊच्या शेतचं म्हणजेच आपल्या मामाच्या शेतचं तुम्हाला वातावरण दाखवतो कसं आहे कसं नाही तर. आणि व्हिडिओ आपण आपण आता खूप लॉंग करणार आहे थोडा, तर काय करा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो इकडे पाहू शकता इकडे दोन बैल आहेत आणि ते बी पांढरं शुभ्र शुभ्र असे छान छान बैल आहेत. आणि इकडं जे माहोल आहे मित्रांनो, इकडे एक कोठा आहे आणि आपलं आपलं एक कुत्रं पण आहे, ते कुत्ता आपला छोटा बिग स्मॉल कुत्ता पण आहे, बघू शकता. ते कसा भीती पा हाय तिला बघ भीती मित्रांनो पाहू शकता. आणि आपली गाडी आपल्यासोबतच आहे आणि आपली गाडी आपल्या सोबतच आहे मित्रांनो. आणि आपल्याला आता इथून आता फिटिंगला जायचं आहे ते की पण जुना सोलार जुना सोलार कंपनीचं सोलार कंपनीचं इन्स्टॉलेशन आहे मित्रांनो. ते आपल्या इन्स्टॉलेशनला कम्प्लिटली फिटिंग करायची मित्रांनो. म्हणजे आज सगळंच करायचं आहे, गड्डा करायचा आहे, त्यानंतर प बांबू करा फिट करायचा आहे आणि ते सगळं फिट करायचं आहे मित्रांनो. डोक्याला ताण आहे आणि शेतकरी मित्रांनो लय खूप परेशान झाला आहे तो, त्याच्यामुळे आपल्याला सर्वच गोष्टी करायच्या आहेत. तर मित्रांनो तर काय करा आता आपण इथून आंघोळ वगैरे करू, फ्रेश होऊ, तोंड वगैरे धुत आणि नंतर फ्रेश वगैरे होत आणि नंतर आपण आंघोळ वगैरे करू आणि इथून आपण आता निघत मित्रांनो. तर तुम्ही काय करा व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. कंटिन्यू बघितल्यानंतर तुम्हाला खूप मजा येईल आणि खूप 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 मजा येईल. तर मित्रांनो आता आपण आता निघूयात. तर नमस्कार भावांनो, बघू शकता आपण आता ते आपण आता तिकडलं काम झालं होतं आणि आपण संध्याकाळी संध्याकाळी इकडे आलो होतो, इकडे शेताला आलो होतो आणि शेताला सॉरी इकडे आपल्या गावच्या शेजारी आलो होतो. आणि शेजारी शेजारी आल्यानंतर मित्रांनो एक नंबरचं वातावरण पाहू शकता. एवढं मोठं तळ आहे आणि एवढी मोठी भीत आहे अशी आणि इकडं मित्रांनो वातावरणच एक नंबर आहे मित्रांनो. तर काय मित्रांनो व्हिडिओ काय करा शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नसेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला दाखवतो इकडं पण इकडलं वातावरण पण अतिशय चांगल्या प्रकारचं आहे. तर चला आता मित्रांनो आपण त्या तिकडे आपल्याला जायचं आहे, तिकडे गेल्याच्यानंतर आपण तुम्हाला सगळे व्हिडिओच्या रूपात दाखवणार आहे. तर व्हिडिओ काय करा कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की मिळा. चला मित्रांनो आपण आता निघू. तर फायनली मित्रांनो आता आपण आता त्या दिशेने निघत आहे आणि त्या दिशेने निघाल्याच्या नंतर मित्रांनो आता आपण तिथून निघूत मित्रांनो, कारण इथलं की खतरनाक खतरनाक व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या इकडला जे निसर्गरम्य म्हणजे खेडेगावातलं निसर्गरम्य वातावरण असतं ना, तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. चला इकडं आपण आता तुम्हाला इकडला सर्व नजारा दाखवणार आहोत. तर फायनली काय आपण इथं पण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि पाहू शकता की इकडे पाहू शकता ना, इकडं अशी एक भिंत आहे आणि भिंत ही बघू शकता, ही इकडून भिंत आहे आणि याला आमच्या इकडे सांडवा असे म्हणतात मित्रांनो. म्हणजेच याला म्हणजे हे बघा, हे म्हणजे पाणी, हे इथं पाणी म्हणजे काय होते जमा होते आणि जेव्हा जास्त पाणी झालं ना म्हणजे पावसाळ्यामध्ये तर ही भिंत दिसते मला, व्हाईट कलरची सिमेंटची भिंत दिसते, इथपर्यंत भिंत आहे मित्रांनो तिथपर्यंत. तर काय होतं हिच्या हिच्या भरपूर पाणी निघते मित्रांनो. आणि आणि इकडलं जे माहोल आहे मित्रांनो, मला बगळे वगैरे तुम्हाला आता इकडल्या तर सर्व गोष्टी दाखवतोच, खूप मजा येणार आहे मित्रांनो. आणि इकडं गोटे पाहसाल ना मित्रांनो, गोटे पाहसाल तर लय गोटे येतं. हे गोटे पाहू शकता मित्रांनो, हे गोटे गोट्याला वानच नाही, गोटे म्हणजे गोटेच आहेत मित्रांनो. चला आपण मित्रांनो इकडं लुक वगैरे तुम्हाला सगळ्या प्रकारचं दाखवणार आहे. फायनली इकडं व्ह्यू कसं आहे कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जर आपला जर व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो, आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि काय करा <laughs> सबस्क्राईब तर कराच मित्रांनो. आणि खतरनाक म्हणजे आता व्हिडिओ आपण असे खतरनाक खतरनाक बनवत असतो, तर मित्रांनो आपल्याला काय इकडे पण यावं लागतं, सर्व गोष्टी मॅनेज करावं लागतं. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि आपल्याकडे तळं गिळं पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला या आपल्या परिसरात जर हिंगोलीमध्ये जर यायचं असेल ना तर प्रॉपरली आपल्याला डी एम करून तुम्ही येऊ शकता हिंगोलीमध्ये. तर मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये.